नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय श्रावण सोमवार विशेष कांदा लसूण न वापरता नैवेद्याची थाळी. त्यात आहे वरण भात, चमचमीत चण्यांची भाजी, श्रावण सोमवारी उपवास सोडायला पूर्वीपासून करत असलेली kevlyachibhaji, चपाती, भजी आणि godachasheera. कांदा लसूण न वापरता सुद्धा प्रत्येक पदार्थ चविष्ट झालाय. व्यवस्थित क्रमवारी लावून प्रत्येक पदार्थ बनवला तर कितीही स्वयंपाक असला तरीही काही गडबड न होता झटपट होतो. सगळ्यात पहिले कुकर लावूया. तर कुकरच्या एका डब्यात वरणासाठी डाळ घेऊया. मी इथे अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ असं मिक्स करून वरण बनवते. तुमच्याकडे वरणासाठी फक्त तूर डाळ किंवा फक्त मूग डाळ वापरत असेल तर त्याप्रमाणे डाळ घेऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या डब्यात 7 ते 8 तास भिजवलेले चणे घेतलेले आहेत. आपण हरभरे बोलतो ते. डाळ आणि चणे दोन्हीही धुवून घेऊया. यात खूप नाही, थोडं थोडंच पाणी घातलंय, फक्त शिजण्यापुरतं. त्याच्यानंतर हे बघा, हा दुधी भोपळा, भोपळ्याची साल काढून असे मीडियम साईजचे तुकडे करून स्वच्छ धुवून चण्यात घालूया. माझ्याकडे दुधी भोपळा होता आणि चण्यांच्यात मला आवडतो म्हणून घातलंय. दुधी भोपळा नसेल तर त्याच्याऐवजी बटाटा घालू शकता किंवा फक्त चण्यांची भाजी पण छान होते. चण्यांमध्ये थोडंसं मीठ घालूया. वरणाच्या डाळीत फक्त पाणीच घातलंय. आता कुकरमध्ये पाणी घालून स्टँड ठेवायचा, त्यावर आधी डाळीचा डबा नंतर चण्यांचा डबा घालून हे उकडून घेऊया. जर बटाटा वगैरे उकडायचा असेल तर ह्यावर प्लेट ठेवून त्यावर बटाटे ठेवून उकडून घेऊ शकता. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत चण्यांच्या भाजीसाठी वाटण बनवूया. तर वाटणासाठी मी थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलं आहे, 0.75 इंच किसलेलं आलं, एक टोमॅटो आणि एक हिरवी मिरची. सुकं खोबरं भाजून न घेता कच्चंच घेतलं आहे. हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. थोडंसं पाणी घालून असं छान बारीक वाटून घ्यायचं. आता चपातीसाठीचं पीठ मळून घेऊयात. तर मी साधारण 4 ते 5 माणसांचं जेवण बनवते, त्यासाठी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून चपातीचं पीठ असं छान मळून घेतलं आहे. तुमच्या घरात किती मेंबर आहेत त्यानुसार चपाती किंवा पुरीचं पीठ घेऊ शकता. शेवटी तेलाचा हात लावून पुन्हा मळून घेतलंय. भाज्या घालायच्या आधी चपातीचं पीठ भिजवलं म्हणजे कणिक छान मुरेल. आता हे झाकण देऊन बाजूला ठेवून देते, तोपर्यंत भाज्या बघूयात. तर श्रावण सोमवारी उपवास सोडायला बनवली जाणारी भाजी म्हणजे kevlyachibhaji. ही भाजी कशी निवडायची हे मी आधीच केवल्याच्या आमटीत दाखवलं आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता.
kevlyachibhaji चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, गॅसवर कढई ठेवून त्यात तेल वगैरे न घालता धुतलेली kevlyachibhaji घालून खूप जास्त नाही, फक्त 1.5-2 मिनटं मंद गॅसवर परतली की त्यातील चिकटपणा निघून जातो. पण थोडीच परतायची, जास्त वेळ परतली तर कडक होईल, कारण त्यात तेल पाणी काहीच नाही आहे. 2 मिनिटांनंतर भाजी दुसऱ्या भांड्यात काढून घेतली. त्यानंतर त्याच कढईत घालूया 1 पळी तेल. तेल जरा तापलं की यात घालूया एका हिरव्या मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो. हे थोडंसं परतलं की ह्यात घालूया आधीच थोडीशी परतलेली kevlyachibhaji आणि 2 चमचे खोवलेलं ओलं खोबरं. आधी थोडीशी परतून घेतल्याने भाजी पटकन शिजते. ओलं खोबरं घातल्याने भाजीला चव खूप छान येते. जरा मिक्स केलं की चवीनुसार मीठ घातलंय. मिक्स करून मंद गॅसवरच शिजवायची. गरज वाटली म्हणजे खूप कोरडं वाटत असेल तर थोडंफार पाणी असं फक्त शिंपडायचं, कारण कधीकधी भाजी जास्त कोवळी नसेल तर पाणी शिंपडावं लागतं. भरपूर कांदा लसूण घालून ही भाजी खूप छान लागते. एरवी कधी बनवली तर कांदा लसूण घालाच, त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे. कमी गॅसवर झाकण देऊन 2-3 मिनटं शिजवली की भाजी तयार. कांदा लसूण न वापरता सुद्धा ही भाजी खूप छान लागते. इतक्या वेळात कुकरच्या शिट्ट्या होऊन गॅस बंद केलेला आहे. आता एकीकडे तांदूळ धुवून भात शिजायला ठेवलाय. भातामध्ये चालत असेल तर थोडंसं मीठ घालायचं. पुरेसं पाणी घालून भात एकीकडे शिजतोय, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर चण्यांची भाजी बनवूया. तर कुकरची वाफ संपूर्णपणे गेल्यानंतर बघा वरणाची डाळ व्यवस्थित शिजली आहे आणि चणे पण छान शिजलेत. भोपळा तर काय पटकनच शिजतो. फोडणीसाठी कढईत तेल गरम केलंय. ह्यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरे छान तडतडले की आधी केलेलं वाटण घालूया. मी सुकं खोबरं न भाजता कच्चंच घेतलेलं, त्यामुळे तेलात हे वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतायचं. वाटण वाटताना खूप जास्त पाणी घातलं तर वाटण शिजायला थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे वाटण वाटताना पाणी प्रमाणात घ्यावं. 2-3 मिनिटात बघा छान तेल सुटलंय. आता ह्यात घालूया 1 ते 2 चमचे किंवा आवडीनुसार कांदा लसूण नसलेला घरगुती मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा धणे पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चिमूटभर हिंग. मंद गॅसवर मिनिटभर परतलं की ह्यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ आपण चणे उकडताना पण घातलंय हे लक्षात ठेवायचं. झाकण ठेवलं नाही ठेवलं तरी चालेल. छान तेल सुटलंय. आता ह्यात उकडलेले चणे आणि भोपळा त्यातील पाण्यासकटच घालूया. वरून अर्धा चमचा गरम मसाला घातलाय.
चणे शिजलेलेच आहेत, पण तरीही मसाल्यांसोबत 7-8 मिनटं तरी शिजवायचं. भाजीला अशी छान उकळी आली की मग ह्यावर जरा अर्धवट झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घेते. कमी गॅसवर 8 मिनिटात बघा भाजीला कलर सुंदर आलाय. भोपळा बघू शकता, असा फार गाळ झालेला नाहीये. भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार गरम पाणी घालू शकता. वरून कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद. कांदा लसूण न वापरता खूपच टेस्टी चमचमीत चण्यांची भाजी तयार. आता वरणाला फोडणी देऊया. त्यासाठी कढईत तेल गरम करून अर्धा चमचा राई जिरे घातलंय. त्यानंतर ह्यात घालूया बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता. मंद गॅसवर टोमॅटो मऊ शिजेपर्यंत परतला की ह्यात घालूया थोडीशी हळद आणि हिंग. छान फोडणी तयार झाल्यानंतर उकडलेली डाळ आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घातला की वरणाला चव छान येते. वरून कोथिंबीर घालून 4-5 मिनिटं व्यवस्थित उकळलं की चविष्ट वरण तयार. इतक्या वेळात आपला भात पण शिजलाय. आता नैवेद्यासाठी गोड म्हणून झटपट होणारा दाणेदार गोडाचा शिरा बघूयात. त्यासाठी जाड तळाच्या कढईत साजूक तूप घालून त्यात रवा भाजून घेते. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलंय, पण त्यातील थोडंसं तूप नंतरसाठी ठेवते. तूप थोडंसं तापलं की ह्यात ड्रायफ्रूट्स फार करपू न देता तळून घेते. मनुका तुपात फक्त 10 सेकंदच ठेवले. थोडेसे फुलले की लगेच काढून घ्यायचे. आता यात घालूया 1 वाटी जाड रवा. मंद गॅसवर रवा छान खमंग भाजून घ्यायचा. रवा एक साईडला भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध गरम करायला ठेवलंय. लो टू मीडियम गॅसवर साधारण 6 ते 7 मिनिटं रवा असा छान खमंग भाजून झाला की ह्यात घालूया गरम केलेलं दूध पाणी. दूध पाणी सगळं एकदम न घालता आधी थोडंसं घालून मिक्स करायचं, त्यानंतर पुन्हा घालायचं. पाणी उकळतं नसावं पण गरम पाहिजे, म्हणजे रवा छान फुलेल. 1-1.5 मिनिटात रव्याने सगळं दूध पाणी शोषून घेतलंय. आता ह्यात घालूया 1 वाटी साखर आणि तळलेले ड्रायफ्रूट्स. व्यवस्थित मिक्स केलं की ह्यावर झाकण देऊन मंद गॅसवर शिजवायचं. 2 मिनिटांनंतर बघा रवा छान फुललाय. आता ह्यात घालूया वेलची जायफळ पावडर आणि आधी ठेवलेले 2 चमचे साजूक तूप घालून पुन्हा मिनिटभर शिजवायचं. त्यानंतर गॅस बंद. 1 वाटी जाड रव्यासाठी दूध पाणी दोन्ही मिळून 3 वाटी हे परफेक्ट प्रमाण आहे. पण तुम्हाला शिरा 1-2 तासानंतर खायचा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल किंवा बारीक रवा घेतला तर त्यानुसार पाणी कमी करावं लागेल. मस्त असा दाणेदार पण मऊसूत गोडाचा शिरा तयार.
गॅस बंद केल्यानंतर 5-6 मिनटं झाकून ठेवला की शिरा छान फुलतो. तोपर्यंत चपाती बनवूया. इतक्या वेळात कणिक छान भिजली आहे. तेलाचा हात घेऊन पुन्हा थोडंसं मळून घेते. आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे गोळे करून झालं की चपात्या लाटून घेऊया. चपातीचा गोळा कोरड्या पिठात घोळवून थोडंसं लाटलं की असं ह्याप्रमाणे तेल लावून घडी घालायची. पुन्हा थोडंसं तेल आणि कोरडं पीठ लावून फोल्ड करायचं आणि नेहमीप्रमाणे चपाती लाटून भाजून घ्यायची. ज्यांना चपाती गरमागरम आवडते त्यांनी भाज्या वगैरे झाल्यानंतर मग चपाती बनवायची, पण कोणाला थोडीफार थंड चपाती चालत असेल त्यांनी मग आधी चपाती बनवायची, नंतर मग इतर भाज्या, शिरा, भात वगैरे बनवायला घ्यायचा. आता सगळ्यात शेवटी गरमागरम भजी बनवूयात. त्यासाठी 1 वाटी बेसन घेतलंय. ह्यात घालूया हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 चिमूटभर हळद, हिंग आणि चिमूटभर खायचा सोडा. सोडा अगदीच चालत नसेल तर थोडंसं गरम तेल घालू शकता. आवश्यकतेनुसार पाणी घालून भजीचं पीठ भिजवून घेतलंय. भजीचं पीठ जरा फेटलं म्हणजे भजी छान फुलतात. ह्यात थोडासा ओवा घातला तरी छान लागेल. मिनिटभर असं फेटलं की भजी तळून घ्यायची. त्यासाठी लोखंडी तव्यात तेल गरम केलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की भजी सोडून घेते. अलटीपलटी करून भजी सगळीकडून व्यवस्थित तळली की काढून घ्यायची. चिमूटभर खायचा सोडा घातल्याने भजी आतून मस्त पोकळ होते. कांदा न घालता सुद्धा ही भजी चवीला खूप मस्त लागतात आणि झटपट तयार होतात. आता ताट वाढायला घेऊया. छानपैकी केळीचं पान, गरमागरम वरण भात, चमचमीत चण्यांची भाजी, लुसलुशीत गोडाचा शिरा, चपाती, केवल्याची किंवा कवल्याची सुकी भाजी, गरमागरम भजी, टोमॅटो, काकडी, लिंबू, वरण भातावर थोडीशी साखर आणि साजूक तूप, कांदा लसूण विरहित खूपच टेस्टी नैवेद्याची थाळी तयार. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.